श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत वैभव दातार यांचे विचार. विषय आहे रामायणात आढळणारे वैज्ञानिक संदर्भ. आज ऐकूया पहिला भाग.
अरण्यकांडातल्या सर्ग क्रमांक 23 मध्ये सूर्यग्रहण पाहिल्याचं वर्णन आहे. जेव्हा श्रीराम आणि खर राक्षस यांचं युद्ध झालं त्यावेळी सूर्यग्रहण होतं. त्याचा उल्लेख याप्रमाणे: श्याममुरुधिरपर्यंतं बभूव परिवेषणम अलातचक्रप्रतिमं प्रतिगृह्यद्दिवाकरम. आपण आता या श्लोकाचा अर्थ पाहू. सूर्यमंडलाच्या चारही बाजूंना अलातचक्राप्रमाणे गोलाकार घेरा दिसून येऊ लागला, ज्याचा रंग काळा आणि कडेचा रंग लाल होता. इथे अलातचक्र ह्याचा अर्थ फायर रिंग. साहसी खेळांमध्ये ज्वालांनी वेढलेल्या गोलातून आरपार उड्या मारतात तो गोल म्हणजे अलातचक्र. त्यावेळी सूर्यबिंब काळं झालेलं दिसतं आणि कडेचा रंग लाल झालेला दिसला, म्हणजेच हे निश्चित सूर्यग्रहण हे खग्रास सूर्यग्रहण असणार किंवा कंकणाकृती सूर्यग्रहण असणार. यासंबंधी पुढील श्लोक पाहू. बभूव तिमिरं घोरम उद्धतं रोमहर्षणम दिशो वा प्रदिशो वापि न च व्यक्तं चकाशिरे. आता आपण या श्लोकाचा अर्थ पाहू. सर्वत्र अत्यंत भयंकर दाट अंधार पसरला. बभूव तिमिरम घोरम या शब्दाचा अर्थ असा की सर्वत्र अत्यंत भयंकर दाट अंधकार पसरला, दिशांचं आणि कोनांचं स्पष्ट रूपानं भान सुद्धा नाहीसं झालं. खग्रास सूर्यग्रहणाच्या वेळी अशीच स्थिती असते, सर्वत्र अंधकार होतं, हे आपल्याला माहिती आहेच. या संबंधात पुढील श्लोक पाहू. उत्पेतोश्च विना रात्रीं तारा खद्योद सप्रभाः संलीन मीन विहगा ननिल्न्यः शुष्क पंकजाः. याचा अर्थ काय, तर रात्र नव्हती तरीसुद्धा काजव्यांप्रमाणे चमकणारे तारे आकाशात उदित झाले. खद्योत म्हणजे काजवा. त्याच नंतर सरोवरात मासे आणि जलपक्षी विलीन होऊन गेले, त्यांतील फुलंसुद्धा सुकून गेली. पुढचा श्लोक पाहू. तस्मिन् क्षणे बभूवश्च विना पुष्पफलैर्द्रुमाः उद्धूतश्च विना वातं रेणुर्जलधरारुणः. फुलं गळून गेली, फळं गळून गेली, वारा नसताना सुद्धा ढगांप्रमाणे धूसर रंगांची धूळ उंच जाऊन आकाशात पसरली.
या सर्व श्लोकांमध्ये रामायणातील सूर्यग्रहणाचं वर्णन केलेलं आहे असं स्पष्टपणे दिसून येतं. त्रेतायुगातला रामायणाचा काळ अंदाजे इसवी सन पूर्व 12,000 वर्षे किंवा त्याहून अधिक आहे. सूर्यग्रहण झाल्याचा उल्लेख वेदांमध्ये सुद्धा आहे, परंतु रामायणात त्याचं अधिक विस्तृत वर्णन दिलं आहे. शास्त्रीय दृष्टिकोनातून जर आपण रामायणातील श्लोकांकडे बघितलं तर आपल्याला एक नवीन दृष्टिकोन मिळू शकतो.
रामायणात आढळणारे वैज्ञानिक संदर्भ, वैभव दातार यांचे विचार श्रोते हो आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.